मुलांनो, आजच्या भागात आपण अजून एका वेगळ्या महिलेचा परिचय करून घेणार आहोत. अत्यंत वेगळं क्षेत्र आहे त्या महिलेचं, ते म्हणजे खेळ. कुठले खेळ? तर ज्या खेळामध्ये फक्त पुरुषांचं वर्चस्व आहे असे खेळ. त्यातील एक म्हणजे वेट लिफ्टिंग कॉम्पिटिशन. तुम्हाला माहिती आहे ना, वेट लिफ्टिंग कॉम्पिटिशन असते बघा, वजन उचलून दाखवण्याची स्पर्धा थोडक्यात. तर आपल्या भारताला पहिलं ऑलिम्पिक मिळवून देणारी ही कर्नम मल्लेश्वरी नावाची जी खेळाडू होती आहे, तिचं आपण वर्णन ऐकूया आता. कर्नम मल्लेश्वरी ही मूळची आंध्र प्रदेशातील श्रीकाकुलम गावाची. हे अतिशय छोटंसं गाव होतं. त्या कर्णमचे वडील संरक्षण दलात हवालदार होते. 4 बहिणी, त्याच्यामधील कर्णम ही दुसरी. तिचा जन्म 1 जून 1975 सालचा. अतिशय गरिबी घराणं. तिचे वडील हवालदार होते. त्यांच्या पगारात 6 जणांचं कुटुंबाचा चरितार्थ चालवणं त्यांना खूप अवघड जात होतं. त्यामुळे मुलीसुद्धा आपल्या आईवडिलांना मदत करीत असत. त्या काळी कोळशावर चालणाऱ्या रेल्वे गाड्या होत्या. पण जर जुने पिक्चर पाहिलेत किंवा आता यूट्यूबवर पाहिलं तर कोळशावर चालणाऱ्या गाड्या म्हणजे इंजिन कोळशावर चालायचं आणि ते आगगाडीच्या, त्याला आगगाडी ॲक्च्युली हा शब्द आहे पूर्वी, आगगाडी, कोळशावर चालणारं इंजिन. तर त्या इंजिन आणि ती जी गाडी एकदा रुळावरनं गेली, त्या इंजिनातनं काही थोडाफार कोळशाचे कण, थोडे कोळशाचे छोटे छोटे तुकडे असे बाहेर पडत असत. गाडी धाड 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 जातात. मग ती गाडी रुळावरनं गेली बाहेर दुसरीकडे की मग बाहेर फेकला गेलेला कोळसा वेचण्यासाठी ही कर्णम मल्लेश्वरी आणि तिच्या सगळ्या बहिणी जात असत. तो कोळसा गोळा करायचा, आईवडिलांना द्यायचा. आईवडील मदत करत असत कोळसा गोळा करायला. तो कोळसा आईवडील बाजारात जाऊन विकत असत. त्यातनं मिळणाऱ्या पैशावर त्यांच्या कुटुंबाची गुजराण होत असे. म्हणजे किती गरिबीची आणि किती हालाखीची परिस्थिती होती पहा. तर असा कोळसा तिने वेचलेला आहे तिच्या लहानपणी. तर त्यांपैकी ही जी कर्णम होती ना, तिला अतिशय खेळाची आवड. आईने तिला व्यायामशाळेत जाण्याची प्रेरणा दिली होती. त्यामुळे वयाच्या 12व्या वर्षापासूनच ती व्यायामशाळेत जाऊन शरीर कमवू लागली होती. आणि मग काय झालं, हळूहळू तिला व्यायामात रस वाटू लागला. तिची चांगली बॉडी पण कणखर बनू लागली. त्यानंतर एक दिवशी अर्जुन पुरस्कार विजेता राष्ट्रीय कोच श्यामलाल सालवान यांनी कर्णम मल्लेश्वरीतील गुणवत्ता प्रथम हेरली. म्हणजे त्यांना कळलं की शी can do that. ही घटना 1990 सालची.
कर्णम आपल्या बहिणीबरोबर बँगलोरच्या कॅम्पमध्ये होती. त्यावेळी श्यामलाल सालवान यांनी तिला असं सुचवलं की तू वेट लिफ्टिंगमध्ये करिअर कर. तो क्षण होता तेव्हा तिच्या मनात असं आलं की आता आपण वेट लिफ्टिंगमध्ये करिअर करायचं. सोपं नाही मुलांनो हे, आत्ता मी तुम्हाला सांगतोय, पण प्रत्यक्षात हे सगळं खूप अवघड आहे. एवढं जड वजन स्त्रीसारख्या नाजूक अंगाच्या एखाद्या महिलेला उचलणं कठीण आहे. हे पुरुषी वर्चस्व पुरुषांचं काम आहे, पण तरी ते तिने करून दाखवलं, म्हणून तिचं विशेष कौतुक. तर तिने अनेक वेटलिफ्टिंग स्पर्धा जिंकल्या मोठ्या मोठ्या प्रमाणावर. मोठ्या मोठ्या स्पर्धा, आंतरराष्ट्रीय स्पर्धा, इंटरनॅशनल कॉम्पिटिशनसुद्धा तिने जिंकलेल्या आहेत. मल्लेश्वरीचं यश, कर्णम मल्लेश्वरीचं यश तिला विविध पुरस्कार प्राप्त करून देण्यास कारणीभूत ठरलं. 1994मध्ये वयाच्या अवघ्या 19व्या वर्षी तिला अर्जुन पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. नंतर वयाच्या 24व्या वर्षी तिला राजीव गांधी खेलरत्न पुरस्कार आणि भारत सरकारचा मानाचा असा पद्मश्री पुरस्कार या नागरी बहुमानानं सुद्धा गौरवण्यात आलं. इतकं कर्तृत्व तिने दाखवलं. इतक्या वेळा तिने भारताचं नाव उज्ज्वल केलेलं आहे इंटरनॅशनल वेटलिफ्टिंग कॉम्पिटिशनमध्ये. आणि गंमत, खरी गंमत त्याच्यानंतर ऑलिम्पिक स्पर्धेत त्या मल्लेश्वरीने कांस्य पदक मिळवून भारताचं नाव वेटलिफ्टिंगमध्ये नावारूपाला आणलं. पहिली भारतीय महिला, तिने वेटलिफ्टिंगमध्ये भारताला ऑलिम्पिक स्पर्धेमध्ये पदक मिळवून दिलं. त्यावेळी तिच्या या पोलादी शरीरयष्टीचं खूप कौतुक झालं आणि तिला आंध्र प्रदेशाची आयरन गर्ल म्हणून गौरवण्यात आलं. हे मुलांना सांगायचा मुद्दा काय इथे, की आपणही असंच शरीर कमवा. आपलं शरीर सुदृढ असेल तर आपण सर्व काही पेलू शकतो, सर्व प्रकारच्या हालअपेष्टा आपण सहन करू शकतो. म्हणजे आपण म्हणू शकतो आता इथे की जिथे तिने कोळसा वेचला, मगाशी तुम्हाला सांगितले ना गोष्टी, जिथे त्या कर्णम मल्लेश्वरांनी कोळसा वेचला, ज्या हाताने कोळसा वेचला त्या हाताने तिने वेट लिफ्टिंग केलं आणि त्याच हाताने आज तिने अनेक सुंदर पुरस्कार घेतलेले आहेत. ते हात किती नशीबवान पहा तिचे, कोळसा वेचणारे हात आज एवढा मोठा पुरस्कार घेत आहे. कशामुळे घडलं हे? तर जिद्द, प्रयत्न, संयम, आत्मविश्वास, आपल्या कार्यावरची निष्ठा याच्यामुळे हे शक्य झालेलं आहे मुलांना. तर मुद्दा काय सांगायचा, शरीर कमवा, सूर्यनमस्कार घाला, जोर बैठका घाला. मुलींनीसुद्धा त्यांच्या तब्येतीला झेपेल अशा प्रकारची योगासनं, व्यायाम, जॉगिंग, सकाळचं running, morning walk, evening walk किंवा काही छान छान खेळ ज्याच्यामध्ये आपल्याला व्यायाम होतो. कबड्डी असा चांगला खेळ आहे, इतरही काही चांगले खेळ आहेत. अशा पद्धतीचे खेळ खेळून आपली तब्येत सर्वप्रथम एकदम स्ट्रॉंग बनवणं आपल्याला गरजेचं आहे, तर आपण आयुष्यात यशस्वी होऊ शकू. तर आज आपण हा असा आगळा वेगळा प्रयोग केलेला आहे, आपण आगळी वेगळी माहिती घेतलेली आहे. तर आजच्या भागात मी आज इथे थांबतो. धन्यवाद.